नमस्कार, मी किशोर पवार. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे CBSE pattern, याची पाठ्यपुस्तकांची निर्मिती, याची अंमलबजावणी किंवा पालकांच्या मनामध्ये जो काही संभ्रम निर्माण झालेला आहे या सर्व CBSE पॅटर्नच्या अनुषंगाने, त्या सर्व समस्यांचं, त्या सर्व संभ्रमाला, त्या प्रश्नांचं निराकरण करण्यासाठी मी हा व्हिडिओ आपल्यासाठी बनवलेला आहे. तर CBSE pattern जे आहे, नव्या शैक्षणिक जे धोरण महाराष्ट्र राज्य अंमलात आणणार आहे, ते या वर्षीपासूनच आणणार आहे. खरं तर याचे एकूण 4 टप्पे असणार आहेत. टप्पे सांगण्यापूर्वी आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला मात्र विसरू नका. तर एकूण 4 टप्पे असणार आहेत. 2025-26 या वर्षी इयत्ता पहिलीपासून हे CBSE pattern त्या ठिकाणी लागू होणार आहे. दुसरा टप्पा असणार आहे 2026-27 या वर्षी दुसरी, तिसरी, चौथी आणि सहावीच्या वर्गांना CBSE पॅटर्नची पुस्तकं त्या ठिकाणी लागू केली जाणार आहेत. तिसरा टप्पा असणार आहे 2027 ते 28, याच्यामध्ये पाचवी, सातवी, नववी व अकरावीच्या वर्गांना हा पॅटर्न त्या ठिकाणी लागू केला जाणार आहे. चौथा टप्पा फार महत्त्वाचा आहे, 2028 ते 29 या वर्षीपासून आठवी, दहावी आणि बारावीच्या वर्गांना CBSE pattern त्या ठिकाणी लागू होणार आहे. असे एकूण 4 टप्प्यांमध्ये हे पूर्णपणे महाराष्ट्रामध्ये इयत्ता पहिली ते बारावी पर्यंतच्या सर्व वर्गांना हे लागू होणार आहे. आता प्रश्न असा आहे की या पुस्तकांची निर्मिती कोण करणार आहे? तर बालभारतीकडूनच या पुस्तकांची निर्मिती सुरू झालेली आहे. इयत्ता पहिलीची पुस्तकांची छापण्याची प्रक्रिया त्या ठिकाणी सुरू झालेली आहे. दुसरी गोष्ट, आता हा अभ्यासक्रम कसा असणार आहे आणि हा बनवलाय कोणी? खऱ्या अर्थानं इयत्ता पहिलीच्या पाठ्यपुस्तकांची निर्मिती, जसं की तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे की NCERT चे जे काही पुस्तक आहे ते बालभारती छापत आहे, पण याच्या अभ्यासक्रम आणि पाठ्यक्रम निर्मिती SCERT मार्फत याची अभ्यासक्रमांची निर्मिती त्या ठिकाणी केली जात आहे. प्रश्न बऱ्याच व्यक्तींच्या मनामध्ये येतो की जर NCERT जर अभ्यासक्रम जर लागू जर झाला, मग आपला महाराष्ट्राचा इतिहास, इथला भूगोल, इथली भाषा, इथले विषय यांचं काय होणार आहे? तर महाराष्ट्राची परंपरा सर्वांना माहिती आहे, म्हणजे समाजसुधारकांची, संतांची भूमी आपला हा महाराष्ट्र आहे. मग <clears throat> याच्यामध्ये ती सर्व परंपरा येणारच आहे. म्हणजे संतांची परंपरा, समाजसुधारकांची परंपरा, इथले ऐतिहासिक वास्तू, तथ्य, त्यातल्या काही अवधारणा या सर्वांचा समावेश आपल्या त्या इतिहासामध्ये, भूगोलामध्ये आणि भाषा या सर्व यांचा सुद्धा समावेश याच्यामध्ये त्या ठिकाणी विशेष प्राधान्य यांना त्या ठिकाणी दिलेलं आहे. एवढंच नव्हे तर मराठी भाषा, बऱ्याच जणांचा प्रश्न त्या ठिकाणी येत होता की मराठी भाषेचं काय, हिंदी लागू होईल का? तर असं नाहीये. सर्व शाळांमध्ये पहिली त्या 12वीच्या सर्व शाळांमध्ये मराठी भाषा ही त्या ठिकाणी अनिवार्य असणार आहे आणि अभिजात भाषेचा दर्जा मराठीला मिळालेला आहे. त्यामुळं तो तिला सन्मान दिलाच पाहिजे आणि म्हणूनच या ठिकाणी तो निर्णय घेतलेला आहे की मराठीचं साहित्य, तिची कला, संस्कृती या सर्वांचा समावेश त्या ठिकाणी केला जाणार आहे. आता प्रश्न निर्माण होतो अजून एक की शिक्षकांच्या प्रशिक्षणाचं काय, कारण CBSE pattern हे थोडंसं अवघड असणार आहे, अपडेट असणार आहे आणि मग शिक्षकांसाठीचं त्यासाठी शिक्षकांची भूमिका कशी असणार आहे? तर शिक्षकांना तयार करण्यासाठी, त्यांना प्रशिक्षण देण्यासाठी ब्रिज कोर्स त्या ठिकाणी तयार केलेला आहे आणि त्याच्यामार्फत शिक्षकांना त्या ठिकाणी प्रशिक्षण दिलं जाणार आहे. आता दुसरा प्रश्न असा आहे की CBSE pattern प्रमाणे जर अभ्यासक्रमाची आवश्यकता काय आहे, का गरज आहे बरं? तर याची निर्मिती झालेली आहे 2020 मध्ये आणि CBSEचे जे काही पॅटर्न आहे ते कौशल्यावर आधारित आहे, म्हणजे घोकंपट्टीवरती आधारित नाहीये, ते कौशल्यावर आधारित आहे. म्हणजे त्याला स्किल बेस खऱ्या अर्थानं ते आधारित आहे. आणि मग CBSEचे जे पॅटर्न आहे, त्याची जी परीक्षा पद्धती आहे, त्याची सर्व सर्व पूर्णपणे त्याचं मूल्यमापन हे खूप उपयोगी आणि खूप महत्त्वाचं असणार आहे. आणि महाराष्ट्राच्या राज्यमंडळाच्या पद्धतीने ते आणून इथली जी काही विद्यार्थ्यांमध्ये त्याचा उपयोग, त्याच्यामध्ये बदल, त्याच्यामध्ये सुधारणा होण्याची फार आवश्यकता होणार आहे. म्हणून याची अंमलबजावणी करण्यात त्या ठिकाणी येणार आहे. CBSE परीक्षा पद्धतीचे वैशिष्ट्य काय आहे? तर एकूण त्याचे 6 वैशिष्ट्ये आहेत. त्यातलं पहिलं म्हणजे CBSEची जी परीक्षा असते ती संकल्पनांवर आधारित असते. संकल्पना, कन्सेप्ट त्या ठिकाणी क्लिअर असल्या पाहिजेत आणि त्याच्यावरती अधिक भर दिला जातो. त्यामुळं विद्यार्थ्यांमध्ये व्यावहारिक ज्ञान त्या ठिकाणी वाढणार आहे.
दुसरं वैशिष्ट्य म्हणजे CBSEचे जे काही पॅटर्न आहे ते कसं असणार आहे? CCE म्हणजे कंटिन्युअस अँड कॉम्प्रिहेन्सिव्ह एव्होल्युशन ज्याला म्हणतो आपण, किंवा मराठीमध्ये असं आपण म्हणूया आपण सतत आणि सर्वसमावेशक मूल्यमापन, म्हणजे विद्यार्थ्यांच्या सततच्या प्रगतीवर आधारित हे मूल्यमापन त्या ठिकाणी असणार आहे. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम, वेगवेगळ्या प्रकारचे त्या ठिकाणी मूल्यमापनाचे तंत्रज्ञान किंवा तंत्रांचा वापर करून खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी मूल्यमापन केलं जाणार आहे. त्याचा समावेश या ठिकाणी केला.
तिसरे वैशिष्ट्य, महाराष्ट्राचे म्हणजे राज्याचे ज्ञान, त्याचबरोबर देशाचे ज्ञान व विश्वाचे ज्ञान या तिन्ही ज्ञानाचा समावेश या ठिकाणी असणार आहे.
चौथं वैशिष्ट्य म्हणजे काय असणार आहे, तर स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त आहे CBSE pattern. आपल्या सर्वांना माहिती आहे की JEE, NEET, UPSC सारख्या या ज्या काही परीक्षा आहेत, या स्पर्धा परीक्षा आहेत, यांचं जे पॅटर्न आहे ते CBSEच आहे. आणि म्हणून आपले विद्यार्थी, महाराष्ट्रातले विद्यार्थी, त्यांचं सुद्धा त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने त्यांना फायदा व्हावा यासाठीच जे CBSE pattern त्या ठिकाणी लागू करण्यात येत आहे. पाचवं म्हणजे सॉफ्ट स्किल्स आणि समुपदेशनावरती खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यांना भर देण्याची गरज आहे. त्या पद्धतीने विद्यार्थ्यांचा विकास झाला पाहिजे या उद्देशानंच मग त्यांच्यामध्ये कोणकोणते फायदे झाले पाहिजे विद्यार्थ्यांना, कारण CBSE पॅटर्नमध्ये सर्व आहे, संवाद कौशल्य आहे, नेतृत्व गुण आहे, त्याच पद्धतीने सृजनशीलता आहे आणि तणाव याचं व्यवस्थापन या CBSE पॅटर्नच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शिकवलं जाणार आहे. शेवटचं वैशिष्ट्य आहे म्हणजे CBSE पॅटर्ननुसार विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण मिळणार आहे आणि त्यांचं भविष्य या CBSE पॅटर्नच्या माध्यमातून घडणार आहे. म्हणून CBSE pattern लागू झालं पाहिजे. एवढाच या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.